महाडमध्ये गणेश विसर्जन उत्साहात संपन्न. मुस्लिम समाजाकडून विसर्जन मिरवणुकीचे स्वागत. गणरायांच्या विसर्जन मिरवणुकीचे महाड शहरातील खारकांड मोहल्ला येथील मुस्लिम समाजाकडून जोरदार स्वागत करण्यात आले असून समाजापुढे हिंदू मुस्लिम ऐक्याचा एक नवा आदर्श घालून दिला आहे. ईद ए मिलादच्या दिवशी मुस्लिम समाजाच्या मिरवणुकीचे देखील महाड शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून स्वागत करण्यात आले होते आणि मुस्लिम समाजाने देखील काही गणेश मंडळांना स्मृतिचिन्ह देत त्यांचा सन्मान केला होता. याच भावनेने अनंत चतुर्दशीच्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान मुस्लिम समाजाकडून सर्व गणेश भक्तांचे यथोचित स्वागत करण्यात आले. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला आगमन झालेल्या दहा दिवसांच्या श्री गणरायांना अनंत चतुर्दशीला भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. सायंकाळी शहरातील खासगी आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या या विसर्जन मिरवणुका छत्रपती शिवाजी महाराज चौक, चवदार तळे, साळीवाडा नाका ते विसर्जन घाट अशा पद्धतीने निघाले असताना खारकान मोहल्ला येथे आले असता मुस्लिम समाजाने सर्वांचे यथोचित स्वागत करून सर्वांना शीतपेयाचे देखील वाटप केले. ढोलताशा, खालुबाजाच्या तालावर तसेच लेझिम नृत्याच्या साथीने डीजेच्या तालावर नाचत अत्यंत उत्साहात उशिरा हा विसर्जन मिरवणूक सोहळा सुरू होता. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.